दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहत असाल की सर्वच पक्षाच्या वतीने आता शक्ती प्रदर्शन करत प्रचार सुरू झालेला आहे. आपण सध्या हा दर्यापूर शहराच्या प्रभाग क्रमांक 3मध्ये या ठिकाणी अमोलजी गहरवाल हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्यांचे दोन साथीदार हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. आपल्यासोबत थेट अमोलजी गहरवाल आहे. काय सांगाल तुम्ही, यावेळेस निवडणुकीची रिंगणात उतरलेले आहे, कोणत्या मुद्द्याला घेऊन हे निवडणूक लढता तुम्ही?
हा प्रभाग क्रमांक 3 आहे. या प्रभागातील जे काही समस्या आहे, याच्या समस्या टाटानगरमधल्या समस्या आहे आणि चौधरी लेआउटचं जे आहेत तिथं त्यांना PR काढणी आहे, गुंठेवारीचं त्यांचं प्रकरण आहे आणि अजून इथं जे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांना शादीखान्याचा प्रॉब्लेम आहे. ते सर्व समस्या आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना त्या विषयांना आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
याआधी तुम्ही सुद्धा नगरपालिकेमध्ये होते, सत्तेमध्ये होते, तुम्ही सभापतीपद सुद्धा भूषवलं होतं, त्यावेळेस कसे कोणते तुम्ही कामं केले आहेत विकास?
दर्यापुरातले जे माझ्या प्रभाग 2 होता त्या प्रभागातील जे काही कामं होते, पाण्याच्या टाकीचा प्रश्न होता तो आम्ही निकाली काढला आहे. पाण्याच्या टाकी म्हणजे त्या पाण्याच्या टाकीमुळे प्रभाग क्रमांक 2, 3 आणि 4 यांची व्यवस्था वेगळी झालेली आहे नळाची, नाही तर ते सिव्हिल लाईनची जे नळाची जे तिथून जे पाण्याची जो होता वाटप तो तिथून होत होता. आता हे परिस्थिती तिथं राहिलेली नाही. पाणीचा व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे. माझ्या प्रभागातील काही जे महत्त्वाचा विषय होता तो राम मंदिरचा रोड होता, तो तत्कालीन जे आमदार होते माननीय रमेशजी बुंदेले त्यांच्या निधीतून 70 लाखातला तो रोड झालेला आहे. आणि या प्रभागातील जे टाटानगर आहे तर टाटानगर हे 1984मध्ये टाटांनी वसवलेलं आहे. तर त्यांना त्यावेळेस त्यांना लाभ भेटला होता. लाभ भेटल्यानंतर त्यांचे जे लेकरं होते, त्यांचे लेकराचे लेकरं होते, त्यांना ते लाभ भेटत नव्हतं. असे 60 घरं जे होते त्यांना घर रमाई आवासमधून आम्ही त्यावेळेस SDO साहेबांसोबत बोलून वगैरे CO साहेबांनी हे करून त्यांना 60 लोकांना घरकुला देण्यात आलेले आहेत. आणि जे चौधरी लेआउट आहे यांनाही त्यांना पट्टे भेटले नाही आहे. आणि आता जी आमची सरकार आहे या सरकारमध्ये जे महसूल मंत्री आहे चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुंठेवारीचं प्रकरणाचं जे GR काढलेलं आहे त्याच्यात ते बसतात आहेत आणि त्यांना येणाऱ्या काही दिवसात निवडणूक झाल्यानंतर इथेही त्यांना पूर्ण पट्टे भेटणार आहेत.
तुमच्या महायुतीमध्ये शिंदे गट वेगळा निवडणूक स्वबळात निवडणूक लढत आहे, काय सांगाल आता ते मोठं आव्हान तुम्हाला राहणार आहे?
त्या आव्हानाचा काही विषय नाही आहे तो. आम्ही भारतीय जनता पार्टी, आमचे नेते राष्ट्रीय आमचे नेते जे आहेत माननीय आमदार संजय खोडके साहेब आणि प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या नेतृत्वात इथं आमची युती झालेली आहे आणि आमचे उमेदवार सक्षम आहेत. आम्ही कोणत्या आव्हानाला सामोरे जाण्याचा पूर्ण आमचा प्रयत्न आहे.
मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचत आहे, कशा प्रकारे रिस्पॉन्स आहे मतदारांना?
रिस्पॉन्स चांगला आहे आमचा मतदारांचा. आम्ही जे उमेदवार इथं आहे, इथं जे आमच्या विरोधात जे उमेदवार आहे ते प्रतिस्पर्धी आहे, ते 2-3 टर्म त्यांची इथं झालेले आहे. त्यांच्या विरोधात आम्ही इथं आव्हान केलेलं आहे आणि आमचे प्रतिसाद लोकांचा आमचा प्रति चांगला आहे.
नक्कीच, तर आपण जर पाहत असाल की या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी तिन्ही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे आणि त्यांचा प्रचारसुद्धा झंझावात सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आता कशा प्रकारे मतदार यांना रिस्पॉन्स देणार, 2 तारखेला होणारे मतदान, 2 तारखेनंतर 3 तारखेला निकाल लागणार आहे, त्यामुळे आता या निकालाची पूर्ण दिशा कशा प्रकारे पलटणार हे सुद्धा आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Daryapur.